सध्या मराठी चित्रपटसृष्टीत अनेक नवनवीन सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. हे सिनेमे बॉक्स ऑफिसवर सुद्धा तुफान कमाई करतायत. तर आता लवकरच देवमाणूस हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात मनोरंजन विश्वातील दिग्गज कलाकार mahesh manjrekar आणि रेणुका शहाणे यांची जोडी पहिल्यांदा एकत्र झळकणार आहे. वास्तव मी शिवाजीराजे भोसले बोलतोय यासारख्या चित्रपटातील आपल्या दमदार अभिनयासाठी ओळखले जाणारे अभिनेते mahesh manjrekar यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा स्वतःचा ठसा चांगलाच उमटवलाय. याचसोबत त्यांनी दिग्दर्शित केलेले अनेक सिनेमे सुपरहिट ठरले आहेत. तर अभिनेत्री रेणुका शहाणे हम आपके है कौन, अबोली यासारख्या चित्रपटातील त्यांच्या भूमिकांमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांनी आतापर्यंत साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. टीव्ही आणि चित्रपट या दोन्ही क्षेत्रात दमदार कारकिर्दीसह त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. असे हे मराठी चित्रपटसृष्टीतले दोन दिग्गज कलाकार आता एकत्र झळकणार आहेत. अभिनेते mahesh manjrekar यांनी या सिनेमाबद्दल आपलं मत व्यक्त करताना सांगितलंय, देवमाणूस सारख्या चित्रपटामध्ये रेणुकासोबत काम करणं हा माझ्यासाठी खूप बहुप्रतीक्षित सर्जनशील प्रवास वाटतो. मी सध्या या नव्या ऑनस्क्रीन भागीदारीबद्दल खूप जास्त उत्साहित आहे आणि आशा करतो की आपले प्रेक्षक सुद्धा आमच्या या नव्या जोडीसाठी असाच उत्साह दाखवतील. अभिनेत्री रेणुका शहाणे म्हणाल्या, देवमाणूसच्या निमित्ताने मी महेशसोबत जरी पहिल्यांदा काम करत असले तरी आम्ही एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखतोय. त्यामुळे असं वाटलंच नाही की आम्ही यापूर्वी एकत्र काम केलं नाहीये. मला खात्री आहे देवमाणूस बघून प्रेक्षकांना काहीतरी दमदार बघितल्याचं समाधान मिळेल. खूप वर्षांनी मला मराठी चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आहे, त्याचा विशेष आनंद होतोय. तेजस देवस्कर हे या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत, ज्यांनी माधुरी दीक्षितचा बकेट लिस्ट तर रकुलप्रीत सिंग सोबत छत्रीवालीसारखे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. आता हा सिनेमा नेमका कधी आपल्या भेटीला येणार, याचं कथानक काय असणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तुम्ही रेणुका आणि महेश यांना एकत्र देवमाणूस या सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.